आपण पाहत आहात क्राईम न्यूज Satark Bharat Marshal Times वर. लक्ष्मीनगर पोलीस स्टेशन हद्दीत तडीपार आरोपीवर पोलिसांनी सापळा रचत मोठी कारवाई केली आहे. तडीपार आरोपी प्रज्वल नवीन जाडयाल याला अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून लक्ष्मीनगर पोलीस स्टेशन हद्दीतील तडीपार आरोपींवर कडक कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ चार श्री चिलुमुला रजनीकांत तसेच माननीय सहा पोलीस आयुक्त येरवडा विभाग पुणे शहर श्री सुनील जैतापूरकर यांनी आवश्यक आदेश दिले होते. या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मीनगर पोलीस स्टेशनच्या पथकाने कामगिरी सुरू केली. दरम्यान पोलीस अंमलदार वायाळ यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तडीपार आरोपी प्रज्वल नवीन जाडियाल हा लक्ष्मीनगर पोलीस स्टेशन हद्दीत येणार आहे. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पोलिसांनी तात्काळ हालचाली करत गुप्त सापळा रचला. सपोनी नंदनवारस पोनी सावंतस पोनी शिवाजीराव विभूते तसेच पोलीस अंमलदार कांबळे, शिंदे, जाधव, वायाळ, चव्हाण आणि गद्दे यांनी मिळून संशयित इस्माला ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने आपले नाव प्रज्वल नवीन जाड्याल, वय वीस वर्षे, राहणार सर्वे नंबर दहा, कामराजनगर, येरवडा, पुणे असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे सुमारे एकशे पन्नास रुपये किमतीचा लोखंडी कोयता आढळून आला. तडीपार आदेशाचे उल्लंघन करत शस्त्र बाळगल्याने त्याच्यावर लक्ष्मीनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर तेवीस दोन हजार सव्वीस अन्वये महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस, भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस तसेच क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम तीन आणि सात अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री मनोज पाटील, पोलीस उपआयुक्त श्री चिलुमुला रजनीकांत आणि सहा पोलीस आयुक्त श्री सुनील जैतापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. लक्ष्मीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम आणि त्यांच्या पथकाच्या या कामगिरीमुळे परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यास मोठी मदत झाली आहे. क्राईम न्यूज अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Satark Bharat Marshal Times, Pune.